The lavish living home decor हे गृह सजावटीचं दालन राजारामपुरीमध्ये सुरू झालंय. अलीकडच्या काळात घर सजवण्याची मानसिकता वाढली आहे. अशा लोकांसाठी हे नवीन दालन नक्की उपयुक्त ठरेल असा विश्वास bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी व्यक्त केला. Kolhapur महापालिकेचे माजी महापौर दीपक जाधव यांच्या स्नुषा सृष्टी करण जाधव यांनी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर राजारामपुरी दहाव्या गल्लीत the lavish living home decor he showroom सुरू केली. Bedsheets, doormats, cushion covers, carpet यासह गृहसजावटीच्या अनेक साधनांची ही शोरूम आहे. या शोरूमचं उद्घाटन bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते आणि चॅनल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांच्या उपस्थितीत झालं. यावेळी सौभाग्यवती mahadik यांनी जाधव परिवाराच्या नव्या दालनाला शुभेच्छा दिल्या. गृहसजावटीसाठी कोल्हापूरकरांना एक चांगला पर्याय उपलब्ध झाल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी माजी महापौर दीपक जाधव, दीपिका जाधव, माजी नगरसेवक प्राध्यापक जयंत पाटील, रुपाराणी निकम, करण जाधव, सोमनाथ जाधव, मुरलीधर जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.